कोजागिरीचा आनंद मनात रेंगाळत असतानाच आपल्याला दिवाळीचे वेध लागतात. दिवाळी म्हणजे आनंदाचा क्षण. दिवाळीचा सण अश्विन वद्य त्रयोदशीपासून ते कार्तिक शुद्ध द्वितीयपर्यंत पाच दिवस साजरा करतात. त्यात वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा आणि भाऊबीज अशा पाच वेगवेगळ्या सणांचा समावेश झालेला आहे. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे धनत्रयोदशी. अश्विन कृष्ण त्रयोदशी या दिवसाला धनतेरस असेही म्हणतात. या दिवशी संध्याकाळी धनाची व आयुर्वेदिक औषधीची पूजा करतात. या दिवशी एकत्र येऊन धन्वंतरी देवतेचे मनापासून स्मरण करावे. आयुर्वेदाचा अर्थ आयुचे म्हणजे मानव जीवनाचे ज्ञान असा आहे. भारतातील हे आयुर्विज्ञान सर्व जगात पसरले. निरोगी माणसाच्या स्वास्थ्याचे व रोगी माणसास रोगमुक्त करणाऱ्या आयुर्वेदाच्या मूलभूत सिद्धांताचे चिंतन आणि प्रसार प्रचार होणे आवश्यक आहे. धनत्रयोदशीचा हा दिवस आणखी एका गोष्टीची स्मृती म्हणून पाळला जातो. तर क्षीरसागराच्या मंथनातून चौदा रत्ने बाहेर पडली. त्यात चंद्राचा थोरला भाऊ म्हणून धन्वंतरी हे पाचवे रत्न बाहेर पडले. श्यामवर्ण, माथ्यावर मुकुट, डाव्या हातात कुंभ आणि उजवा अभयकर म्हणून आश्वासन देत असलेली धन्वंतरीची मूर्ती आहे. यांच्यापासून आयुर्वेद विकास पावला म्हणून त्यांना आदिदेव, अमृतयोनी, सुधापाणी अशा नावानेही ओळखले जाते. यांच्यामुळे नाना औषधांचा विकास झाला. अनेक वनस्पतींचे औषधी तत्व देवांना समजले. भगवान विष्णूंच्या चोवीस अवतारात धन्वंतरीची गणना होते. या दिवशी धन्वंतरीचे पूजन करावे. धन्वंतरी ही आरोग्याची देवता आहे. धन्वंतरीचा फोटो मांडून पंचोपचार पूजा करावी व धन्वंतरीची मंत्राची एक माळ जप करावी. धन्वंतरीच्या फोटोला फुलांचा हार घालावा, नैवेद्य दाखवावा. धन्वंतरीचे ध्यान मंत्र व जप हे सर्व संध्याकाळी करावे. धन्वंतरीच्या उपासनेबरोबरच घरगुती आयुर्वेद ग्रंथाचे वाचन करावे व दीर्घायुष्य, आरोग्य यासाठी प्रार्थना करावी. धन्वंतरी ही आरोग्याची अधिष्ठात्री देवता असल्याने त्यांच्या सेवेमुळे दीर्घायुष्य व आरोग्य लाभते. या दिवशी आपल्या घरात जर काही आयुर्वेदिक गोष्टी असतील, म्हणजे इलायची, दालचिनी, त्याचबरोबर लवंग, तर अशाही गोष्टींची तुम्ही पूजा करू शकता. आणि त्याच गोष्टी ज्यावेळेस तुम्ही आजारी वगैरे पडाल त्या टायमिंगला तुम्ही या वस्तूंचा वापर करू शकता. आता मी तुम्हाला धन्वंतरीचा मंत्र सांगते.
ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरये अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा. या मंत्राचा तुम्हाला आजच्या दिवशी धनत्रयोदशी दिवशी एक माळ म्हणजेच एकशे आठ वेळा जप करायचा आहे.